शेतकरी मित्रांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. हो शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही कोणतीही शेतकऱ्यांसाठी आलेली महत्त्वाची बातमीपासून वंचित राहणार नाहीत. नमो शेतकरी हप्ता असेल किंवा PM किसान हप्ता वा कर्जमाफी असेल, तुम्ही वंचित राहणार नाहीत. 5,32,000 शेतकऱ्यांना 260 कोटींचा पीक विमा. हो शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील 5,32,000 शेतकऱ्यांना आता 207 कोटींचा पीक विमा मंजूर झालेला आहे. हा पीक विमा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. तब्बल 260 कोटींचा हा पीक विम्याची रक्कम असून हा पीक विमा आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच वर्ग केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा, संदीप पाटील. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून देखील कपाशी पीक विम्याची रक्कम जी आहे ती जमा झालेली नाही. याबद्दल महाराष्ट्र शासन काय करीत आहे, महाराष्ट्राचं कृषी मंत्रालय यामध्ये काय करीत आहे, असे देखील प्रश्न आहेत. तर कपाशी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा करावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी केली जात आहे. दूध अनुदानाची अद्याप प्रतीक्षाच, निर्णय होऊन 3 महिने झाले तरी लिटर मागे 7 रुपये अनुदान मिळेना. हो शेतकरी मित्रांनो, महायुतीच्या सरकारने दूध दरातील तफावत दूर करण्याची करून शेतकऱ्यांना अनुदानाच्या रूपाने मदत करण्याची लिटर मागे अनुक्रमे 5 ते 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र हा निर्णय अजून अंमलात आलेला नसून शेतकऱ्यांना अनुदानाची अजून देखील प्रतीक्षाच आहे. याद्या अपलोड करण्याचे काम सुरू, लवकरच होणार रक्कम जमा. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या खरीप हंगामातील पिकांसाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शासनाकडून निधी मंजूर झालेला आहे. याबाबत शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा करण्यात येणार आहे. हो शेतकरी मित्रांनो, eKYC प्रक्रिया झाल्यानंतर रक्कम जमा होईल. राज्यावरील आर्थिक ताणामुळे शेतकरी कर्जमाफीचे स्वप्न तुर्तास दूरच. निवडणूक काळात दिले होते कर्जमाफीचे आश्वासन, कॅगनेही राज्याच्या आर्थिक धोरणावर ओढले ताशेरे. हो शेतकरी मित्रांनो, राज्यातील आर्थिक ताणामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी ही लांबू शकते किंवा होऊ शकत नाही असे देखील संभ्रम मांडले जात आहेत. तर नेमकी शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार याबद्दल कृषी मंत्री काय म्हणत आहेत ह्याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. सोयाबीन खरेदीला 8 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ, पणन मंत्री रावल शेतकऱ्यांचा बारदाना स्वीकारण्याचे आदेश. हो शेतकरी मित्रांनो, आता जी सोयाबीनची नोंदणी शेतकऱ्यांनी केली होती, आता ती सोयाबीन खरेदीसाठी सरकारने सोयाबीन खरेदीसाठी 8 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ केलेली आहे. पणन मंत्री रावल यांनी शेतकऱ्यांचा बारदाना स्वीकारण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. सोयाबीन खरेदीसाठी बारदाना उपलब्ध होण्यास वेळ लागणार असल्याचे सांगितले आहे.
राहता बाजार समितीत गव्हाला 3135 रुपयांचा भाव मिळाला आहे. राहता बाजार समितीत गुरुवारी गव्हाला 2850 रुपये दर, जास्तीत जास्त 3135 रुपये तर सरासरी दर 3000 रुपये भाव मिळाला. राहता बाजार समितीत सोयाबीनची 2 क्विंटलची आवक झाली तर सोयाबीनला सरासरी 4000 रुपये तर मकाला सरासरी 2300 रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळाला. 22,000वर शेतकऱ्यांना दिवसा वीज, जिल्हाधिकारी सौर ऊर्जा प्रकल्प लाभदायक. हरोळीच्या प्रकल्पाची पाहणी. शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर येथील शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा व्हावा यासाठी कृषी वाहिनी योजनेअंतर्गत पश्चिम महाराष्ट्रातील पहिला 3 मेगावाट क्षमतेचा प्रकल्प हिरोळी शिरोळ येथे कार्यान्वित झाला आहे आणि शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळायला सुरुवात होईल. शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी करावी. श्रीरामपूर विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांची राज्य शासनाने पूर्तता करून शेतकऱ्यांना कर्जमाफी तसेच नियमित कर्ज फेडणाऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान द्यावे अशी मागणी चांदेगाव येथील शेतकरी दत्तात्रय माळवदे यांनी सरकारकडे केलेली आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही लवकरात लवकर कशी होईल याकडे सर्व शेतकऱ्यांचे आता लक्ष आहे. कापूस पिकातील तोटा वाढला, उत्पादनात सातत्याने घट, लागवड क्षेत्रात मोठ्या घटीचे संकेत. देशात कापूस पिकातील खर्च व उत्पादन याचा कुठलाही मेळ बसत नसल्याची स्थिती आहे. पीक आट्याबट्ट्याचे ठरू लागले असून कुठलाही नफा त्यात राहत नसल्याने पुढील हंगामात कापसाखाली क्षेत्रात मोठी घट होईल असे दिसत आहे. कापूस आता राज्यामध्ये कापसाची लागवड ही दिवसानुदिवस कमी होत आहे. 2.39 कोटी बहिणींचा लाडका भाऊ हीच ओळख महत्त्वाची. शिंदे, आदित्य ठाकरे हे रंग बदलणारा सरडा. निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालयानंतर आता विधानसभा निवडणुकीत जनतेच्या न्यायालयातही शिवसेना कुणाचीही स्पष्ट झाले आहे. विरोधकांना चमुरड्या चीत करून लाडक्या बहिणींनी योजनेमध्ये खोडा घालवणाऱ्या सावत्र भावांना जोडे दाखवले असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हटले आहेत. शेतकऱ्यांना 535 कोटींची पीक नुकसान भरपाई. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या अंतर्गत 5,30,045 शेतकऱ्यांना 535,65,74,893 रुपयांची मदत वितरित करण्यात आलेली आहे. मदतीची ही रक्कम थेट आपदग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयांची मदत. अहिल्यानगर जिल्ह्यातील 2975 शेतकऱ्यांना 2 कोटी 54 लाख लाखांचा समावेश. हो शेतकरी मित्रांनो, जे सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी पावसामुळे नुकसान झाले होते शेतकऱ्यांचे, त्या शेतकऱ्यांना आता 535 कोटी रुपयांची ह्या मदतीचा निधी मंजूर झालेला आहे आणि हा निधी अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात येईल.
कोल्हार बाजारात सोयाबीन 4100 रुपये प्रति क्विंटल. राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कोल्हार बुद्रुक येथील उपबाजारात गुरुवारी सोयाबीनची 21 क्विंटल आवक झाली. सोयाबीन कमीत कमी 3850 रुपये तर जास्तीत जास्त 4100 रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी करण्यात आली. सोयाबीन सरासरी 3950 रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी करण्यात आली. तसेच कोल्हार बाजारात गव्हाची 14 क्विंटल आवक झाली. विमा भरपाईस विलंब, कंपनीस व्याजासाठी मागणी. खरीप 2020 उर्वरित रकमेसाठी सुनावणी. खरीप हंगाम 2020 मधील काढणी पश्चात पीक नुकसानीपोटी भरपाई देण्यास तत्कालीन विमा कंपनीने अजूनही वेळकाढूपणा सुरू ठेवला आहे. न्यायालयाचे आदेश झाल्यानंतर रक्कम वितरित होत नसल्याने आता योजनेतील तरतुदीनुसार भरपाईवरील व्याजासाठी मागणी कृषी विभागाकडून कंपनीकडे करण्यात आलेली आहे. 47 लाख क्विंटल कांदा, 900 कोटी उलाढाल, सोलापूर देशातच अव्वल, बंगळुरू आणि गुजरातच्या बाजारपेठालाही मागे पाडले. 47 लाख क्विंटल कांदा आणि 900 कोटीची उलाढाल ही सोलापूर देशातच अव्वल आहे. आपल्या महाराष्ट्रातील सोलापूर येथे कांद्याची आता उलाढाल ही मोठ्या प्रमाणात होत असून बंगळुरू आणि गुजरातसारख्या कांदा गुजरातसारख्या बाजारपेठालाही मागे पाडले आहे. 1,500 शेतकरी मदतीपासून वंचित, 1603 जणांना भरपाईचा लाभ. आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक. ज्या शेतकऱ्यांची नावे यादीत आलेली आहेत त्यांनाही आधार प्रमाणीकरण आवश्यक असल्याचे सांगण्यात येत आहे. आधार प्रमाणीकरण करण्यासाठी शेतकऱ्यांना CSC सेंटरमध्ये जाऊन आपली KYC करावी लागत असून यासाठी शेतकऱ्यांचा वेळ देखील जात आहे. पण हे केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील. अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी KYC करून घ्यावे, अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांचे आवाहन. जर शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये पाहिजे असेल तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर KYC करून घेणे आवश्यक आहे. कारण की तुम्ही जर KYC केली तरच तुमच्या खात्यावर पैसे येतील व या पैशा योजनेचा शेतकऱ्यांना लाभ मिळेल. म्हणून शेतकऱ्यांनी लवकरात लवकर KYC करून घ्यायची आहे. खरीप हंगामातील पिकांचे नुकसान, साहेब पीक विमा केव्हा मिळणार? शेतकऱ्यांचा सवाल, वरिष्ठांनी लक्ष देण्याची मागणी. शेतकऱ्यांनी नुकसान झाल्यानंतर संबंधित पीक विमा कंपनीकडे ऑनलाईन तक्रारी केल्या आहेत. त्यानंतर पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी पंचनामे सुद्धा केले, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना त्वरित भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. कांदा लागवड सुरू, मजूर मिळेना, शेतकरी संकटात. रुधाना परिसरातील चित्र. रब्बी हंगामात कांद्याचे क्षेत्र वाढणार. रब्बी हंगामात हे कांद्याचे क्षेत्र आपल्याला वाढताना दिसत आहे, पण कांदा लागवडीसाठी शेतकऱ्यांना आता मजूर मिळत नाहीत, म्हणून शेतकरी हा संकटात आहे. शेतकऱ्यांना आता कांदा लागवडीसाठी मजुरांची आवश्यकता आहे, पण शेतकऱ्यांनाही मजूर मिळत नाहीयेत, म्हणून शेतकरी संकट.